नमस्कार. मराठी साहित्य स्पर्धा मंचद्वारा आयोजित दिवाळी विशेष कथा अभिवाचन स्पर्धेत मी रंजना बोन्डे, लेखिका संध्या गावंडे यांनी लिहिलेली अनाहुत या कथेचे अभिवाचन करीत आहे. अनाहुत. ध्यानी मनी नसताना कधीकधी काही घटना अशा घडून जातात की त्या कायमच्या मनावर कोरल्या जातात, एक विषण्ण आठवण म्हणून. त्यातील कंपनं धूसर होत जातात, मात्र तो पट तसाच गडद राहतो, चिकटलेला. माझे यजमान ऊर्जा भवनात कामाला असल्याकारणाने दर पाच सहा वर्षांनी बदली होणार हे भाडे लिहिलेलंच. यावेळेस नागपूरवरून आमची बदली चंद्रपूरला झालेली. परत नवी माणसं, ओळख्या आणि नवी जागा म्हणजेच क्वार्टर. तसं मला आणि आमच्या ह्यांना अंगवळणी पडलेलं. मात्र पंचायत व्हायची ती माझ्या दोन मुलांची. परत नव्याने शाळा, नवे मित्र, नुकताच रुळलेलं बालमन या बदलाला धजावत नव्हतं. दोघांनाही नीटसं समजावून झाल्यावर चौघेही चंद्रपूरला जाण्यास भक्कम मनासोबत तयार झालो. सर्व सामानाची नीट बांधाबांध झाली व आमचा टेम्पो निघाला संसार एकी संसार करण्यास चंद्रपूरला. मुलांच्या चेहऱ्यावर आधी थोडा विरस होता, मात्र नागपूर पार केल्यावर नवे रस्ते, बाहेरच्या दृश्याचं नाविन्य चकित करत होतं. मग विरसचा विसर पडायला असा कितीसा वेळ लागणार होता. दोघेही प्रवासाचा आनंद घेत होते. चंद्रपूरला पोहोचल्यावर सिव्हिल ऑफिसमधून क्वार्टरच्या चाव्या घेऊन आम्हाला मिळालेल्या वसाहतीकडे आम्ही रवाना झालो. तसं बघितलं तर आमच्यासाठी, विशेष करून माझ्यासाठी, हे काही नवलाईचं नव्हतं, कारण ऊर्जा भवन म्हटलं म्हणजे एकसारख्याच इमारती, क्वार्टर व वसाहती आणि तेच काळकुट्ट प्रदूषण. फक्त शहराच्या नावाचा काय तो फरक. चार पाच तासाच्या सलग प्रवास करून अखेरीस आमची गाडी हव्या असलेल्या ठिकाणी येऊन पोहोचली. एव्हाना सायंकाळ होत आलेली. ह्या परिसरात साधारणतः पाच सहा इमारती होत्या, त्याही ओक्याबोक्या. मधोमध डांबरी काळा रस्त्याच्या दुतर्फा तीन तीन या हिशोबाने इमारती. ह्याच डांबरी रस्त्यांच्या शेवटच्या टोकाला मधोमध एक डेरेदार वृक्ष, नेमकं कशाचं ते कळायला सोय नाही, कदाचित उंबर असावं. सगळीकडे शुकशुकाटच होता. एकही कुटुंब किंवा कुठल्या माणसाची वर्दळ नजरेस पडत नव्हती. थोडं विचित्र वाटलं, मात्र अंधार पडतोय म्हणून असावा अशी मनाची समजूत केली.
एव्हाना यांनी सामान उतरवून माणसाकरवी क्वार्टरमध्ये पोचवलेही. मुलं सवयीनुसार हैदोस घालणारच हे ठरलेलं. इमारतीत प्रवेश करताच मला बाई थोडं विक्षिप्त वाटलं. कसलं तरी सावट मागोवा घेतय सारखं वाटत होतं. खुडचटपणा नुसता. विचार झटकला. क्वार्टरच्या आत पाहिलं, पहिलं पाऊल टाकलं तशी मला उबड आली. दुर्गंध पसरलेला होता. मला कसंसंच झालं. हे सोबत आलेल्या गडी माणसाचा हिशोब करीत होते. मुलं एका खोलीतून दुसऱ्या खोलीत, व्हरांड्यात ये जा करीत मस्ती करण्यात लागलेली. मी मुलांना विचारलं, काय रे, कसला तरी घाण वास येतोय ना? नाही, आम्हाला तर नाही येत आहे, असं म्हणून दोघेही पुन्हा दंगा करण्यात मशगूल झाले. मी एक एक खोली, व्हरांडा, न्हाणीघर, कोपरान कोपरा सगळं तपासलं. कुठंच ना सडलेला एखादा प्राणी, कीटक, पाल, कसलं काय, काहीच नाही. दुर्गंध सोडा, गंधाचाही पत्ता नाही. अखेरीस स्वयंपाकघराकडे मोर्चा वळवला. जशी दारात उभी झाली तसा भयंकर काहीतरी सडल्याचा वास येत होता. एकदम उग्र. स्वयंपाकघर. इकडे या पाहू तुम्ही दोघे, असा आवाज देताच दोघेही हजर. दोघांचे कान ओढले आणि म्हणाले, आता सांगा बघू, येतोय ना वास? किती खोटं बोलता रे. नाही आई, तुझी शपथ, आम्हाला नाही येते कुठलाच वास, थोरला म्हणाला. हो आई, तुझं नाक मोठं ना, म्हणून येत असेल तुला. माझी फिरकी घेत लहानग्याने पळ काढला. त्या पाठोपाठ मोठाही पळाला. मला मात्र आश्चर्य वाटलं, मलाच काय येतोय दुर्गंध? ह्यांना विचारलं तर हेही नाही म्हणाले. माझा केविलवाणा चेहरा बघून समजूत घालत हे म्हणाले, अगं असेल एखादा प्राणी मरून पडलेला, त्याची दुर्गंधी असेल, हवा आली की येत असेल. तसंही या वसाहतीभोवती नुसतं जंगल आहे. मग तुम्हाला का नाही येत? मी विचारलं. मी पुरुष, आम्हाला नसतात असले वास येत, असं म्हणून पुरुषीपणाचा बळेजावपणा मिरवला. सगळेच पार थकलेले होतो. कामापुरती सामान लावून रात्रीचं जेवण जेवून आम्ही चौघेही लवकरच निजलो. मध्यंतरी खाटखूट आवाज झाला. मात्र निद्रादेवी अशी प्रसन्न होती की कोणाला काय त्याचं. दुसऱ्या दिवशी सकाळी व्हरांड्यात उभी होते. वाटलं बघावी चंद्रपुरातील सकाळ, तर निसर्गाच्या नावावर दूरवर असलेला धुसर इमारती, वेडेवाकडे पसरलेली झाडं, दाटीवाटीने उभी असलेली हिरवळ, पक्ष्यांचा किलबिलाट सोडता बाकी मनुष्य मनुष्य प्राण्याचा आवाज नावालाच. तेवढ्यात एक जण सायकलवरून आमच्या इमारतीसमोरून गेला. जाताना एकसारखा माझ्याकडे बघत जात होता. वाटलं पहिल्यांदा बाई बघतोय की काय. मला जरा हसू आलं.
आणि जरा कॉलर टाईट झाली. वाटलं अजूनही वट आहे आपली. पण हे काय, जसजसा जवळ येत होता तसा तो एकदम भेदरलेला दिसला. अरे मी काय खाणार होते की काय, की नवऱ्याकडे तक्रार करणार? त्याने सायकलीचा वेग वाढवला व धूम पडाला. अस मला असं हसू आवरेना. काय होतं हे? घाबरण्यासारखं काय होतं असं? असू दे, मला काय. ह्यांची सकाळची शिफ्ट म्हणून लवकर आवरलं. हे ऑफिसला निघून गेल्यावर मी मुलांना सोबतीला घेऊन बाकीच्या सामानांची मांडामांड करू लागले. परत तोच दुर्गंध. यावेळेस मी दुर्लक्ष केलं. भांडी रचताना मुलं नक्कीच खो खोड्या करत असणार म्हणून थोरल्याला म्हणाले, एवढा खेटून का उभा आहेस? दूर होतोस की देऊ एक धपाटा? असं म्हणून मागे वळली तर कोणाचे नाही, सगळं शुकशुकाट. वाटलं कामाच्या तंद्रीत असेल म्हणून कळलंच नसावं, मुलं खेळायला निघून गेली असावी. मीच माझी समजूत घातली. दिवस सरला, बऱ्यापैकी गेला. सवयीनुसार लवकरच रुळू असं वाटलं. रात्रीला सगळे झोपी गेले तर कुणाच्या तरी रडण्याचा आवाज आल्यासारखं वाटलं. डोळे थोडे किलकिले केले तर खिडकीत कोणीतरी बसल्यासारखं दिसलं. म्हटलं कोण असावं, हे तर नाहीत ना? तेव्हा डोळे, मेंदू आणि मन तिन्हीची सांगड घालून बघितलं तर कोणीच नाही. झोपेतला भास, स्वतःलाच टपली मारली आणि झोपी गेले. ह्यांना दुसऱ्या दिवशी रात्रीचा झालेल्या भासाबद्दल सांगितलं तर एवढे खळखळून हसले आणि मी परत एकदा फाजील वेडेपणात मोजल्या गेली. हे म्हणाले, आजपासून नाईट शिफ्ट सुरू होत आहे, बघ हां, झोप नाही आली तर त्या खिडकीतल्या भूताला बोलवून घेशील बरं का? असं म्हणून यांनी माझी चेष्टा करत खूप टर उडवली. रात्रीचं जेवण आटपून हे नाईट शिफ्टकरिता दहा वाजता निघून गेले. मागे उरली मी आणि माझी दोन मुलं. पहिल्यांदा नवीन जागी, त्याही भयान शांततेत एकट्याने अख्खी एकटी रात्र काढणं म्हणजे कधी नव्हे ते आज मला दिव्यच वाटत होतं. मुलं पेंगायला लागली म्हणून त्यांना बेडरूममध्ये झोपवून मी थोडा वेळ वरंड्यात आले. काही केल्या झोप येत नव्हती. बाहेर बघितलं, रस्त्यावरचे दिवे होते तसे, पण आज त्यांनाही झोप येत असावी, तेही किलकिले होऊन अचानक मिटले. बघता बघता सगळ्या परिसरात काळोख पसरला, एकदम गडप, चिडीचूप. सकाळी हवासा वाटणारा हिरवा निसर्ग आता काळाकुट्ट झाला होता. अचानक नजर त्या डेरेदार वृक्षाकडे गेली. असं वाटलं जणू दोन पाय गुणाकारात मोडून कोणीतरी अवलिया झाडाखाली बसलेला आहे. भास, परत आभास, भीतीची एक लकीर उमटली. तशीच मी माघारी फिरले व तडक माझ्या दोन्ही मुलांच्या मध्ये जाऊन झोपली.
काही केलं झोप येत नव्हती. डोळे गच्च मिटून झोपण्याचा प्रयत्न करीत होते. नको ते येणाऱ्या विचारांना झटकले. मध्येच कधीतरी गाढ झोप लागली. साधारणतः एक दोनच्या दरम्यानची वेळ असावी. झुल्यात झुलतो आहोत की काय असं वाटत होतं. नक्कीच स्वप्नात असेल मी. थोड्या वेळाने माझा लहानगा डोळे चोळत मला म्हणाला, आई खूप तहान लागली आहे, पाणी दे ना. थांब देते हां, असं म्हणून मोबाईलचा टॉर्च सुरू केला. बेडरूमवरून उठणार बघते तर काय, बेड भिंतीपासून खूप दूर सरकलेला होता. म्हणजे मागाशी झुला काय तो हेच, कोणीतरी बेड सरकवला. पण प्रश्न हा की एवढा जाडजूड बेड सरकवण्याची माझ्यातच नाही तर या मुलांमध्ये कशी येणार एवढी ताकद? मी विचार करत होते. एखाद्या अमानवीय शक्तीची शंका येऊ लागली. तसं पोटात धस्स झालं. आई देते ना पाणी, लहानगाने परत आठवण करून दिली. मी पाण्याचा तांबा शोधू लागले तर आठवलं मी मेलीने पाण्याचा तांबा घेतलाच नव्हता. विसरले. हिम्मत करून स्वयंपाकघरात गेले. माठातनं पाणी घेत घेत असताना परत उबळ आली. ह्यावेळेस काहीतरी अगदी जवळ असल्यासारखं सडलेला दुर्गंध. छी, किती घाण वास, असं म्हणून मागे वळले तर तर वीज चमकावी तसा लख्ख प्रकाश. आणि त्या प्रकाशात बघते तर काय, एक साधारणतः पन्नाशीच्या आसपासचा माणूस. त्याचा चेहरा संपूर्ण सडलेला. छी, किळसवाणा. मांस गळलेल्या अवस्थेत माझ्याकडे दात विचकून बघत होता. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. पाण्याचा तांबा गळून पडला. तशी धावत बेडरूमकडे गेली. धाव घेतली. सगळं अनपेक्षित, धक्कादायक. काय करणार, काय करायचं सुचेनासं झालं. वेळ अंधारलेली. मुलांजवळ गेले. लहानगा अजूनही पाणी पाणी करत होता, पण तांब्या तर स्वयंपाकघरातच राहिलेला. माझं मातृत्व हेलवलं. काय करू काही समजेना. दोन्ही मुलांना उठवलं. थोरला गाढ झोपेत. अशातच लक्ष गेलं खिडकीकडे. तर खिडकीच्या कठड्यावर एक तरुण मुलगी शून्यात हरवलेली. मोकळे केस, एकसारखी समोरच्या भिंतीकडे बघत होती. सगळं कसं अमानवीय. मी खूप भयंकर स्वप्न बघते आहे की काय असंच वाटत होतं. नाही नाही, मला संयम आणि शांततेने हाताळावे लागेल. हे एव्हाना समजून चुकलं होतं. माझ्या मुलांना घेऊन मला इमारतीच्या बाहेर पडावंच लागणार होतं. मला काय दिसतंय हे मुलांना समजण्याच्या पलीकडे होतं. तो सडलेला माणूस, खिडकीतली तरुणी, लहानग्या, त्याची पाण्यासाठीची तळमळ, सगळा तांडव मन, बुद्धी, मेंदूत फेर धरत होता. अखेरीस भीतीवर मातृत्व हावी झालं.
आणि देवाचं नाव घेत परत मुलांसकट स्वयंपाकघर गाठलं. माझ्यातील आई एवढी कणखर झाली होती की त्या अचेतन मांसाच्या गोळ्याला सुद्धा न जुमानता आपल्या पिलाची तहान पहिले भागविली आणि तडक दोघांना घेऊन बाहेरचा दरवाजा गाठला. या धावपळीत मोबाईल स्वयंपाकघरातच राहिला. हे सर्व मुलांच्या आकलनाच्या पलीकडलं होतं. त्यांना फक्त सकाळ होऊ देत एवढंच सांगितलं. पटापटा पायऱ्या उतरत तिघेही इमारतीबाहेर आलो. सर्वत्र काळोख दाटलेला होता. झालेल्या दिशेत दिशेचं आकलन होत नव्हतं. तशी नजर त्या डेरेदार उंबरावर गेली. उंबरात देव वास करतात हे माहीत होतं. त्या गर्द काळोखात दोन्ही मुलांचे हात धरून तडक उंबर गाठला. तर काय बघते, चक्क उंबराच्या खाली ताजुद्दीन बाबाची प्रतिमा, त्यांची पूजा केलेली. व्हरांड्यात दिसलेल्या अवलिया भास नसून सत्य होतं. आणि क्वार्टरमधील सत्याला क्वार्टरमधील सत्याला मी भास मानलं. आयुष्याच्या विरोधाभास. ज्या उंबराकडे बघून पोटात गोळा आला, आज तोच उंबर सुरक्षित वाटणाऱ्या असुरक्षित घराच्या मदतीस आला. परमेश्वर अनादी, अनंत आणि आधार. मुलं माझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपली मातृत्वाच्या सानिध्यात, आणि मी त्या अनंताच्या सहवासात पहाट होण्याची वाट बघत. अर्धा तास बाकी होता पक्ष्यांच्या किलबिलाटीला. तेवढ्यात ग्लानी आली. मीही पहुडले माझ्या पित्याच्या सानिध्यात. सकाळी ह्यांच्या थोपाटण्याने जाग आली. हे समोर दिसताच एवढं हायसं वाटलं की त्यांना सतत चाचपडत होते. परत सत्य की आभास, खात्री पटली आणि ह्यांना निक्षून सांगितलं, परत त्या इमारतीत पाय ठेवणार नाही. क्वार्टरचा काय ह्या परिसरातही राहणार नाही. पण झालं तरी काय? आणि तुम्ही तिघे या इथे असे? ह्यांच्या चेहऱ्यावर असंख्य प्रश्न दिसत होते. तेव्हा त्यांना घडलेलं सगळं सगळं इत्थंभूत सांगितलं. ह्यावेळेस ते गंभीर होते. आमची अवस्था बघता त्यांना खात्री वाटू लागली. त्यांनी लगेच सिव्हिलमध्ये कळवलं. दुसऱ्या क्वार्टरसाठी अर्ज केला. सगळ्या गोष्टी तातडीने हातावेगळ्या केल्यात. काही दिवसांनी सगळ्या प्रकाराचा सोक्षमोक्ष लागला. ह्यांच्या मित्राने सांगितलं की ते क्वार्टर झपाटलेलंच होतं. ह्या आधीही खूप जणांना असलाच काहीसा अनुभव आला. म्हणूनच वसाहतीतील ह्या परिसर उजाड आहे. ते म्हणाले, त्याचं झालं असं की काही वर्षांपूर्वी त्या क्वार्टरमध्ये एक तरुणी आपल्या आईसोबत राहत होती. तिचा प्रेमभंग झाला आणि तिने खिडकीला दोर बांधून आत्महत्या केली.
ओह अच्छा, म्हणून मला खिडकीच्या काठड्यावर ती बसलेली दिसायची. बघा हो, मी म्हणाले होते ना, आणि तुम्ही हसलात मला. मी ह्यांना आठवण करून दिली तशी त्यांनी होकारार्थी मान डोलवली. वहिनी, हे तर काहीच नाही. त्यानंतर तिथे साधारणतः आठ दहा वर्षांपूर्वी एक पन्नासच्या आसपास असलेला गृहस्थ, त्याने ते क्वार्टर मिळालं. बदलीवर आले होते. काय बरं नाव, हां, जगताप म्हणून. त्यांचं कुटुंब उन्हाळ्यात बाहेर गावी होतं म्हणून हे एकटेच. मग त्यांना अटॅक आला व ते गेले. मात्र दोन तीन दिवस त्यांची बॉडी तशीच स्वयंपाकघरात पडून. मग काय झालं भाऊजी? आता माझी उत्सुकता शिगेला पोचलेली. मग काय वहिनी, सगळीकडे दुर्गंध पसरला. तेव्हा कळलं त्यांचं सगळं मांस गळलेलं होतं. म्हणतात फावड्याने ते मांस गोळा करावं लागलं म्हणून. ह्यांच्या मित्रांनी किळस असल्यासारखा चेहरा केला. तरीच मला एकटीलाच खूप घाण, अगदी सडलेला वास येत होता. आणि त्यांचा चेहरा अजूनही मी विसरू शकत नाही. एकदम सडलेला. भाऊजी, तुम्ही अगदी बरोबर वर्णन केलंय. आता मात्र ते क्वार्टर व इमारत सील बंद केली आहे, यांनी पुष्टी केली. आणि तो परिसर? माझा प्रश्न. आणि तो परिसर? त्या परिसराला काय झालं? तू विसरते आहेस. त्या परिसरानेच तुला आसरा दिला. ते उंबर. हो, बरोबर बोलताय तुम्ही. ते मी कधीच विसरू नाही शकणार. हो, कशी विसरणार ना? एक भयावह रात्र, अनाहुत, अमानवीय तांडव, जिद्दी मातृत्व, एक हिंमत आणि मायेचे सुरक्षित पाखरं देणारा तो अवलिया. अनादी अनंत आधार. धन्यवाद.